नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. शहराच्या गजबजाटातून थकून आणि एकटा झालेला नितीन गावात राहण्यासाठी आला. मोठ्या शहराच्या कष्टकऱ्या आयुष्यातून बाहेर पडून त्याला थोडं विश्रांती आणि शांती हवी होती. गावात आल्यानंतर त्याच्या शेजारी असलेल्या शेतकरी कुटुंबाने त्याला आरामदायक वातावरण दिलं. त्याच्या शेजारच्या घरात राहणारी स्नेहा ही एक सुंदर, शक्तिशाली शेतकरी मुलगी होती. साध्या जीवनशैलीत तिने मोठं आणि तगडं स्वावलंबी व्यक्तिमत्व निर्माण केलं होतं. तिचा चेहरा, शरीराची हलकी चाल आणि आवाजातून एक अनोखा आकर्षण होतं. तिची ओढणी कधी चुकून सरकली की तिच्या पांढऱ्या गोऱ्या गळ्यातली त्याच्या नजरेत बंद असलेली ताठरता आणि लाज नीट तिच्या त्वचेवर दिसत होती. तिच्या अंगावरून उडणारी गंध आणि शेतात काम करत असताना होणारा तिचा हलका श्वास नितीनला भलतीच तन्मयतेत घेत होता. एकदा नितीन शेतावर काम करत असताना स्नेहा त्याच्याकडे गहू पिकाच्या कामासाठी मदतीसाठी आली. स्नेहाची ओढणी वाऱ्यामुळे हलकी सरकली आणि तिच्या गळ्याजवळ असलेल्या गहिन्या लहान तासाच्या वेगाने दिसत होत्या. त्याच्या मनात एक झंझावात निर्माण झाला. त्याला समजलं नव्हतं की ती कधी इतकी आकर्षक वाटली होती. प्रत्येक थोड्या हालचालीत स्नेहा त्याला पुन्हा पुन्हा लाजरी नजरेत पकडत होती. जणू तिच्या अंगावर जाणारा हवा ही त्याला चुकवायचं होतं. तिच्या हाताने शेताच्या कामासाठी झोळी घेऊन नितीनला मदत करत असताना त्याचा हात अचानक तिच्या हाताला स्पर्श करत गेला. या स्पर्शाने नितीनला एक विचित्र गलबल वाटली. जणू त्याच्या अंगात एक लाटा आलेली. स्नेहाच्या अंगावरच्या साडीच्या कपालयाच्या कोपऱ्यातून तिचा गोरा पोट, थोडं धुंद असलेलं वासर आणि गंध नितीनला त्याच्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला जागृत करत होतं.
वाऱ्याच्या हलक्या झुळका आणि स्नेहाच्या पोटाशी होणाऱ्या हलक्या धुंदीत दोघांचे हृदय एकाच वेगाने धडधडत होते. नितीनला एक वासना वाटली, पण त्यात त्याला कधीच न सापडलेला एक आकर्षणही होतं. स्नेहाचा चेहरा, त्याची गोडवाणी, तिच्या डोळ्यातील खुलते, तिच्या कमरेवर चालताना हलकं सरकणारं साडीचं तंतू हे सर्व त्याच्यावर वेगळीच प्रभाव सोडत होते. दुसऱ्या दिवशी शेतावर काम करत असताना एक लहानशी धाडसाने स्नेहा त्याच्या जवळ जाऊन सांगितली, तुमचं शहर तिथून भिन्न आहे, नाही का? पण येथे तुम्हाला कधी खूपच इथे राहायचं वाटेल. त्याच्यात एक अनोखी भावना होती. ही भावना कधी तिला दर्शवली होती का? दोघेच एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते आणि दोघंही एकदाच अशा तडपलेल्या आणि अप्रकट इच्छामध्ये अडकले होते. काही दिवसांनी एका रात्री शेतात उशिरा काम करत असताना स्नेहाच्या अंगावरची ओढणी चुकून हलली आणि त्या ओढणीच्या एका कोपऱ्याने नितीनच्या गालाला हलकेसे स्पर्श केले. या स्पर्शाच्या कडेने त्याचं शरीर एकदम धडकले आणि त्याच्या अंगावर एक उबदार शहारा आला. या एका क्षणात स्नेहाची गरम आणि स्पर्शपूर्ण ओढणी त्याच्या गळ्यातून उतरली होती. त्याचं मन अचानक धडधडू लागलं. स्नेहाने गडबडलेला चेहरा आणि लाजलेल्या नजरेतून ती अजून जवळ येताना त्याला समजलं की त्याचा इन्फ्लुअन्स त्यावर वाढत गेला होता. अचानक दोघं एकमेकांच्या कुंडलांनी उभ्या स्थितीत वेगवेगळ्या भव्य इच्छांमध्ये असलेले प्रगल्भ अशा नात्यात लहानशा वासनांची खेळी करत होते. त्या रात्री गावात वीज नव्हती. चांदणं झाडांमधून अलगद उतरून नितीनच्या घराच्या अंगणात विसावत होतं. समोरच्या शेतात स्नेहा गुरं बांधून परत येत होती. तिच्या पांढऱ्या साडीखालून तिच्या कमरेरेषेचं वळण अगदी स्पष्ट जाणवत होतं. साडी थोडी ढिल्ली होती आणि चालताना तिचा पदर नकळत एका खांद्यावरून घसरला. नितीनच्या नजरा क्षणभर तिथेच थबकल्या. अंधार फार वाढतोय आज, ती म्हणाली थोडीशी लाजत.
थांब, टॉर्च घेऊन येतो, असं म्हणून नितीन आत गेला. पण जाण्याआधी तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसली. ते दोघं एकाच अंगणात बसले. चांदण्यात तिच्या गोऱ्यापान गालावर हलकासा प्रकाश पडला होता. केस थोडेसे विखुरलेले, तोंडावर घामाच्या थेंबांचं नाजूक तेज आणि त्या घामामध्ये मिसळलेला तिच्या अंगाचा एक विशेष उबदार सुगंध. "तुला शहरातली मुलगी आवडली असती बहुतेक," ती म्हणाली. "नाही, मला अशा साडीतल्या गोऱ्या त्वचेमागे दडलेल्या खऱ्या स्त्रिया आवडतात, ज्या अस्सल वाटतात." नितीनचं बोलणं तिला एकदम गाठून गेलं. ती हसली. तिचा पदर हळूहळू पुन्हा खांद्यावरून घसरला. त्याने तिच्या गरम उभारांची किनार चांदण्यात चमकताना पाहिली. थोडासा पदर त्याच्या मांडीवर पडला. नितीनच्या हाताने तो परत द्यावा की तसेच राहू द्यावा, असा क्षण. "थंड वारा आहे ना?" ती म्हणाली. पण वारा नव्हता. श्वास गरम होते. हृदयाचे ठोके उंचावत होते. नितीनने हळूच तिच्या हाताला स्पर्श केला. तिची बोटं थोडी थरथरत होती. तो स्पर्शही नकळत पुढे गेला. तिच्या मनगटावरून हळूच वर हाताच्या कोपराजवळ, मग तिच्या गळ्याच्या जवळ. स्नेहाने डोळे मिटले. "माझं अंग झणझणतंय," ती कुजबुजली. तेव्हा नितीनने हळूच तिच्या मानेकडे तोंड नेले. तिच्या गालाजवळून त्याचा गरम श्वास गेला आणि साडीचा पदर पुन्हा एकदा सरकला. नितीनच्या स्पर्शाने स्नेहाचं अंग थरथरलं. तिच्या उष्ण श्वासांनी त्याचं काळीज अजूनच धडधडायला लागलं. तिची नजर खाली झुकली होती, पण तिच्या गालावरची गुलाबी लाली त्याला खूप काही सांगून गेली. "स्नेहा." नितीनने तिचं नाव इतक्या हळू आणि खोल सुरात घेतलं की तिच्या अंगावर काटा आला.
ती एक क्षणभर थांबली आणि मग हळूच त्याच्याकडे वळली. तिचा पदर आता पूर्णपणे खांद्यावरून सरकून गेला होता. गरम गुबगुबीत उभारांचे टोक चांदण्यानं लखलखून उठून दिसत होते. तिने नितीनकडं पाहिलं. तिच्या डोळ्यात थांबलेली एक मागणी होती. नितीनच्या हातांनी हळूहळू तिच्या पाठीकडे वाट धरली. उंच कमरेपासून मऊसूत पाठीवरून त्याचा स्पर्श चढू लागला. श्वास थांबवणारा क्षण आणि स्नेहाच्या अंगाचा थरथराट. मी थांबू? त्याने विचारलं, दमदार श्वास घेत. नाही, ती म्हणाली, शब्द नाही, पण श्वासाच्या गाठीमधून आलेली परवानगी. ते दोघं आता अंगणाच्या अंधाऱ्या कोपऱ्यात एकमेकांच्या अगदी जवळ होते. तिची साडी त्याच्या हातात गुऱ्हाळली होती. तिच्या कंबरचे कोवळे वळण त्याच्या बोटांनी गाठलं. स्नेहाच्या पायातलं घुंगरू नकळत वाजलं आणि तिच्या ओठांवर लाजरी हसू फुललं. तुझं अंग असं का तापलंय? तो कुजबुजला. तुझ्या स्पर्शाने, ती हळूच म्हणाली. नितीनने मग हळूच तिच्या गळ्यावर ओठ टेकवले. स्नेहाच्या तोंडून नकळत हळकुंड शब्द निघाले, नितीन. असं अजून कधी झालं नव्हतं. त्या अंधारात, चांदण्यानं न्हालेल्या रात्री त्यांच्या शरीराची भाषा एकमेकांना समजत होती. तिच्या गरम उभारांना त्याच्या बोटांचा स्पर्श होताच ती थोडीशी पुढे सरकली. पदर मागे सरकला आणि काळीज सैरभैर झालं. साडीच्या आत तिच्या मऊ त्वचेखालचा ताप आता दोघांना जाणवू लागला होता. चांदणं अजूनही आभाळभर फुललेलं होतं. कधी तिच्या गालावर तर कधी तिच्या मऊ गव्हाळ अंगावर चांदण्याचा प्रकाश अलगद पडत होता. त्या प्रकाशात स्नेहाचं सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. नितीन तिच्याकडे पाहून हरवला होता. स्नेहा, तू इतकी सुंदर आहेस. गावात आल्यापासून मी असं वाटतंय की काहीतरी हरवत चाललोय आणि तुझ्यात सापडतंय, तो कुजबुजला.
स्नेहाच्या गालावरचा पदर सरकला होता. नितीनने हळूहळू तिच्या उभाराजवळून बोट फिरवली. ती गरम, गुबगुबीत मऊ त्वचा, त्याच्या स्पर्शाने स्नेहाचा श्वास खोल गेला. थांबू नकोस, नितीन. तिच्या डोळ्यात एक आर्जव होतं. त्याने दोन्ही हातांनी तिचा कमरेचा भाग आपल्या जवळ ओढला. तिचं कोवळं शरीर त्याच्या ताकदवान छातीला भिडलं. तिचं साडी आता त्याच्या श्वासाच्या गडद हवेत मध्येच गुंतली होती. त्याच्या ओठांनी तिच्या गालावरून एक हलकी ओलसर रेषा घातली. मग हळूच गळ्याच्या वळणात उतरला. तिच्या शरीराची थरथर आणि मधुर उसासे त्या रात्रीच्या नजाकतीसाठी पुरेसे होते. तिच्या मऊ पोटावर त्याचा हात फिरला. ती थोडीशी कुस्करली. "नितीन, तुला थांबता येईल का? " तिने कुजबुजून विचारलं. "तू म्हणशील तिथेच थांबेल, पण तुझ्या या श्वासांनी मला पुन्हा पुन्हा ओढून नेतंय." त्याच्या आवाजात आतून उगम पावलेली तडफ होती. पदर सरकून तिचे उभार आता उघडे पडत होते. नितीनच्या तळहाताच्या स्पर्शाने ती चिवट उभार हलके थरथरत होते आणि स्नेहाच्या ओठांवर कधी न बोललेले शब्द अलगद विरून जात होते. त्याने हळूच तिला झोपावले. त्याच्या ओठांनी, बोटांनी आणि श्वासांनी तिच्या शरीरावर प्रेमाचे हस्ताक्षर लिहायला सुरुवात केली. तिच्या मांडीवरून त्याचा हात वर चढू लागला. साडीचे आवरण मागे सरकत होते आणि त्या क्षणी दोघांची तडफ एकमेकात पूर्ण विरघळून गेली. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.